येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात भाजपा उमेदवार देताना यंदाही धक्कातंत्राचा अवलंब करण्याची दाट शक्यता असून एका बड्या अधिकाऱ्यासह दोन व्यावसायिकांची नावं पुढे येत आहेत.
सर्वांचंच लक्ष लागून राहिलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा ही साधारणपणे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता असून त्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्ष हे संपूर्ण तयारीनिशी आणि ताकदीनिशी लोकसभेच्या या रणसंग्रामात उतरण्याची तयारी करत आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडेही सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. भाजप पुन्हा एकदा सोलापूरचा हा बालेकिल्ला अभेद्य ठेवण्याच्या तयारीत आहे, तर काँग्रेस पक्ष आपला हा पूर्व बालेकिल्ला परत ताब्यात घेऊन भाजपला चारी मुंड्या चित करण्याच्या तयारीत आहे. यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या सोलापूर मध्यच्या हॅट्रिक आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन भाजप पुढं तगडं आव्हान उभं करण्याची रणनीती काँग्रेसनं आखली असून त्या दृष्टीनं योग्य त्या नियोजनावर भर देत तयारी देखील सुरू केल्याचं बोललं जात आहे. इकडं भाजपच्या उमेदवारासंदर्भात प्रत्येक जणच उत्सुक दिसत आहे. भाजपचा उमेदवार कोण राहणार या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी त्यांच्या कार्यकाळात विकास योजनांवर भर दिलेला असला तरी जात वैधता प्रमाणपत्रावरून त्यांची कारकीर्द ही वादात सापडली. यामुळे यंदा पुन्हा त्यांना कितपत संधी मिळेल या संदर्भात साशंकता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे यंदा नवा उमेदवार असणार का याकडेही प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलं आहे. काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे याच उमेदवार असल्याचं ठामपणे सांगण्यात येत असल्यानं त्यांच्यासमोर भाजपचा देखील तितकाच दमदार उमेदवार असणं गरजेचं असल्यानं भाजप नेमकं कुणाला संधी देणार या संदर्भात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह तमाम जनतेला देखील उत्सुकता लागली आहे. भाजपकडून स्थानिक उमेदवारांसह बाहेरच्या उमेदवारांची नावंही चर्चेत असून यात संधी कुणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून अनेक जण इच्छुक असले तरी त्यांच्याकडील जात वैधता प्रमाणपत्र हा महत्त्वाचा फॅक्टर ठरणार असल्यानं या संदर्भात भाजप अगदी ताक देखील फुंकून पिण्याच्या तयारीत दिसत आहे. भाजपकडून सध्या सोलापुरातील दोन बड्या व्यावसायिकांसह सोलापुरात काम करून आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवलेल्या, सध्या बाहेरील जिल्ह्यात कार्यरत असलेल्या आणि नागपूरकरांशी जवळीक असलेल्या बड्या शासकीय अधिकाऱ्याचं नाव हे चर्चेत आहे.
भाजपकडून चर्चेत असलेल्या दोघा व्यावसायिकांमध्ये एक जण भाजपचा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं पक्षाशी निगडीत नसलेला पण अगदी पंतप्रधानांपर्यंत विशेष ओळख असलेला, तर दुसरा भाजपशी विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत उच्च शिक्षित, सामाजिक कार्यातही अग्रेसर आणि महाराष्ट्रासह इतर राज्यातील भाजपच्या बड्या नेत्यांशी जवळचे संबंध असलेला आहे. विशेष म्हणजे सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व समाजाशी जवळीक असलेला हा व्यावसायिक आहे. या तिघांव्यतिरिक्त इतर नावंही चर्चेत असून भाजप नेहमीप्रमाणेच उमेदवारी देताना ऐनवेळी धक्कातंत्राचा अवलंब करण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर लोकसभेचा बालेकिल्ला हा अधिक मजबूत करण्यासाठी सन 2014, 2019 आणि आता सन 2024 अशी हॅट्रिक करण्यावर भाजपचा विशेष भर राहणार आहे. त्या दृष्टीनं भाजप आपली व्यूहरचना आखत असून सध्या लोकसभेसाठी उमेदवार कोण हे गुलदस्त्यात असलं तरी संपूर्ण नियोजनांती, संपूर्ण तयारीनिशी, संपूर्ण ताकदीनिशी लोकसभेच्या या रणसंग्रामात भाजप उतरणार यात वादच नाही. आमच्याकडून ताईच असं मोठ्या उत्साहात काँग्रेसचे कार्यकर्ते सांगताना दिसत असताना भाजप ऐनवेळी आपला हुकमी एक्का बाहेर काढून सर्वांना धक्का देण्याच्या तयारीत दिसत असल्यानं लोकसभा उमेदवाराबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.